CREDAI सोलापूरतर्फे आयोजित प्रॉपर्टी एक्स्पो 2024चा सांगता समारंभ सोमवारी पार पडला. यामध्ये फुरडे कन्स्ट्रक्शन्स हे सर्वोत्कृष्ट स्टॉलचे मानकरी ठरले.
CREDAI सोलापूरतर्फे plots, flats, row houses, building material, वित्तीय संस्था आदींचं प्रदर्शन दिनांक 20 ते 23 डिसेंबर दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड इथं आयोजित करण्यात आलं होतं. त्याचा सांगता समारंभ सोमवारी 23 डिसेंबर रोजी सायंकाळी पार पडला. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर हे प्रमुख अतिथी, तर क्रेडाई महाराष्ट्राचे माजी अध्यक्ष किशोर चंडक हे अध्यक्षस्थानी होते. या प्रदर्शनाचे कोठारी पाईप्स प्लंबिंग पार्टनर तर मल्लिकार्जुन लँडमार्क हे सहप्रायोजक होते. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी प्रदर्शनाचं कौतुक करत सर्वांना बांधकामाबाबतचे सरकारी नियम पाळण्याचं आवाहन करत सोलापूर शहराच्या विकासात क्रेडाई सभासदांचा वाटा अमूल्य असल्याचे गौरवोद्गार काढले.
ती सिटी सुंदर कशी आहे ही त्या सिटीमधली जी प्लॅन्ड हाऊसिंग प्रोजेक्ट आहेत, प्लॅन डेव्हलपमेंट आहे, याच्यावरून लक्षात येते. एखादं शहर हे ती प्लॉटिंगची स्कीम असो किंवा ती फ्लॅटची स्कीम असो, परंतु असं बोचके बोचके कुठेही काही उभं केलेलं आहे आणि त्याने जे आपण शहर घाण करतो असं जे चित्र दिसतं ते अतिशय वाईट असतं. म्हणून सिटीच्या डेव्हलपमेंटसाठी प्लांट स्कीम असणं, पूर्णपणे सगळ्या सँक्शन्स ज्या आहेत, ज्या काही मंजुऱ्या आहेत त्या घेऊन एखादा प्रोजेक्ट विक्रीसाठी काढणं आणि त्या पद्धतीने जे सगळे प्रोजेक्ट मी आसपास बघते आणि आज या एक्स्पोच्या निमित्ताने मी सगळ्या स्टॉल्सना भेट दिली आणि पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की निश्चितच सोलापूरमध्ये ही जी प्लांट डेव्हलपमेंट होते याने पुढचं जे शहर आपण ज्याला म्हणू शहराचं विद्रुपीकरण थांबणार आहे, सुंदर शहर होणार आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
किशोर चंडक यांनी अध्यक्षीय भाषण केलं.
आज अशी परिस्थिती आहे की जर मला कुठल्याही गोष्टीची गरज असेल आणि मी एक फोन केला तर 25 बिल्डर लगेच धावून येऊ शकतात. किशोरभाई काय काम आहे सांगा, किंवा कुठल्याही बिल्डरनी फोन केला तरी सगळी मंडळी एकत्र उभी राहायला तयार आहे. सुरुवातीला आम्ही घाबरायचो की माझा प्रोजेक्ट कुठे चालू आहे, तो लोकांना कळाला तर ते तिथे पण बघतील म्हणून. आज आमच्याकडे एखादा गिऱ्हाईक आला आणि माझ्या त्या भागामध्ये जर फ्लॅट नसेल, प्लॉट नसेल, तर आम्ही चार लोकांना, त्या लोकांना सांगतो की ही चार मंडळी आहेत, तुम्ही यांच्याकडे जा आणि तुम्ही त्यांच्याकडून फ्लॅट किंवा प्लॉट विकत घ्या. म्हणजे हा जो एक एकमेकांबद्दलचा दुजाभाव जो सुरुवातीला होता तो आता अतिशय म्हणजे नष्ट होऊन त्या ठिकाणी आता प्रेमभाव आणि एकमेकांना मदत करण्याची भावना या क्रेडाईमुळे चालू झालेली आहे.
प्रारंभी अध्यक्ष अभय सुराणा यांनी प्रास्ताविक केलं, तर समन्वयक विरल उदेशी यांनी आभार प्रदर्शन केलं. मंचावर क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष अभिनव साळुंखे, आनंद पाटील, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली, वुमेन्स विंगच्या समन्वयिका रूपा सुराणा यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील फुरडे, राष्ट्रीय सभासद समितीचे चेअरमन शशिकांत जिद्दीमनी, माजी अध्यक्ष अविनाश बच्चुवार, गुरुराज यल्लट्टी, सदस्य अभयकुमार एडके, जयंत होले पाटील, शशिकांत रुग्गे, सौ रुग्गे, सौ फुरडे, सौ नागणसुरे, सौ उदेशी, सौ पाटील, सौ दीपाली आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी झवेरी ॲडव्हर्टायझिंगचे संदीप झवेरी, HN कॉलेजच्या पाटसकर मॅडम, क्रेडाईचा स्टाफ अमोल कांबळे, लिगाडे, भिंगी आदींचा सत्कार करण्यात आला. परीक्षक म्हणून प्राध्यापक doctor S. S. Kashid, engineer Santosh Kumar bias, architect Amol Baswanti, engineer Rajiv Deepali यांनी परीक्षण केलं. यामध्ये पारितोषिकं याप्रमाणे जाहीर करण्यात आली. Best stall real estate building विभाग, प्रथम सुनील फुरडे कन्स्ट्रक्शन्स, द्वितीय रुग्गे properties, flora Kalpana. Best stall real estate plotting विभाग, प्रथम वैष्णवी रियालिटी, द्वितीय मल्लिकार्जुन लँडमार्क. बेस्ट स्टॉल वित्तीय संस्था, प्रथम स्टेट बँक ऑफ इंडिया, द्वितीय bank of Baroda. Material vendor suppliers, प्रथम गुब्बी पेव्हर्स, द्वितीय कोठारी पाईप्स.